आज मी आलेली आहे माहेरी. तर आईने मस्तपैकी येथे चमचमीत अशी पीठ भाजून वांग्याची भाजी बनवलेली आहे आणि छानपैकी बारीक अशा भाकरी बनवलेल्या आहेत. तर किती आपण आईच्या पद्धतीने ट्राय केलं तरी आपल्याला ते जमतच नाही. शेवटी आईच्या हाताची चव ती चवच असते. तर येथे आई आजीने मस्तपैकी गावाहून गावरान वांगी आणलेली होती हिरवी. तर आणि ते छानपैकी अशी काटेरी होती. तर आईने ती छानपैकी अशी पीठ भाजून भाजी बनवलेली आहे येथे. तर म्हटलं चला तुमच्यासमोर आज शेअर करावी आणि ही आमची गावाकडची पारंपरिक पद्धत आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा येथे मस्तपैकी असे गावरान वांगे आणलेले आहेत. तर हे मस्त काटेरी आणि हिरवे छानपैकी असे वांगे दिसत आहेत आणि ते आपण चारी बाजूने कापून घेतलेले आहेत. तर वांगे कापताना मध्ये चेक करून घ्यायचे आहे, जर काही खराब असतील तर ते काढून टाकायचे आहेत बाजूला. तर येथे आता आपण मम्मीने काय केलेले आहे, डाळीचे पीठ भाजून घेतलेले आहे. तर हे माझ्याकडून थोडे स्किप झालेले आहे. तर दो एक चमचा तेल टाकलेले होते आणि त्यात डाळीचे पीठ हे कढईमध्ये भाजून घेतलेले होते. तर ते काढून घेतलेले आहे आणि एका साईडला मम्मीने येथे भाजीसाठी गरम पाणी ठेवलेले आहे आणि कढईत दोन चमचा इतके तेल टाकून घेतलेले आहे. तर आपण जे पीठ भाजून घेतलेले होते त्यात आईने पाच ते सहा चमचे दाण्याचा कूट घेतलेला आहे भाजून आणि घरगुती हा काळा मसाला दोन चमचे घेतलेला आहे. तर येथे आम्ही फक्त काळा मसालाच टाकतो आणि चवीनुसार येथे मीठ टाकून घेतलेले आहे. तर थोडे तेल थोडेसे गरम झालेले आहे. तेल जास्त कडकडीत न करता थोडेसेच गरम करायचे आहे आणि त्यात मम्मीने एक चमचा इतके जिरे टाकून घेतलेले आहे आणि अर्धा चमचा इतका हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जे मिश्रण केलेले होते ते सर्व एकजीव करून त्या, त्या तेल ज्या आपण पिठामध्ये तेल टाकलेले असते भाजण्यासाठी त्यातच आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. तर ते सर्व एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचे आहे आणि ते नंतर मिक्स करून झाल्यानंतर तिकडे तेलामध्ये मम्मीने थोडेसे दोन ते तीन तेजपत्त्याची पाने देखील टाकलेली आहेत. त्यानंतर एक एक वांगे घेऊन ते त्यात पूर्ण मसाला भरे बसेल इतके भरून घेतलेले आहे. तर ते सर्व बाजूने छानपैकी असा दाबून मसाला मम्मीने भरून घेतलेला आहे आणि ते लगेच ते तेलात सोडलेले आहे. तर येथे मम्मीने गॅस बंद केलेला आहे, कारण जर गॅस चालू असताना वांगी टाकली तर ते लगेच एका साईडने करपू शकतात. जर अशा अशी जर वांगी करपली तर ती वांगी लवकर शिजत नाही, म्हणून अशा पद्धतीने गॅस बंद करून हे म एक सर्व एक एक करून अशी वांगी मम्मीने यात टा सोडून घेतलेले आहेत.
तर आपण काय करतो, आधी ही सर्व भाज वांगी एका साईडला भरून घेतो, एका प्लेटमध्ये काढतो आणि मग सर्व एकखटे वांगी आपण त्या कढईमध्ये सोडतो, तेलात सोडतो. पण मम्मी तसे न करता एक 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 करून हे वांगे टाकत आहे. हेच तर खरे आईच्या हाताचे रहस्य असते. तर येथे अशा पद्धतीने मम्मीने सर्व वांगी भरून घेतलेली आहेत आणि ती तेलात टाकलेली आहे. तर जो आपला मसाला उरलेला होता तो देखील मम्मीने यात टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर ती वांगी थोडीशी खालीवर करून परतून घेतलेली आहे. तर ती वांगी जास्त चाळायची नाही आहेत आपल्याला, नाहीतर जो वांग्यांमधील मसाला आहे तो निघू शकतो, म्हणून फक्त थोडं हलक्या हाताने खालीवर करून घ्यायचे आहे. आणि गॅस परत चालू केलेला आहे मम्मीने आणि नंतर जे आपण गरम पाणी केलेले होते ते त्यात सोडून दिलेले आहे. तर आपल्या क्वांटिटीनुसार आपल्याला जेवढे पाणी हवे तेवढे आपण त्यात टाकून घ्यायचे आहे. तर मम्मी त्यांची फॅमिली मोठी आहे म्हणून तर मम्मीने इथे सपाट कढई इतके पाणी टाकून घेतलेले आहे. तर अजून त्यात गरम पाणी करून टाकले होते मम्मीने ताटावर. आणि नंतर ती भाजी थोडी उकळायला लागली की त्यात आपण थोडे नॉर्मल झाकण उघडे राहील असे झाकण ठेवून घ्यायचे आहे. तर येथे आपली भाजी शिजत आहे एका साईडला आणि एका साईडला येथे मम्मी आता भाकरी बनवून घेत आहे. तर आम्ही गावाकड गावाकडच्या पद्धतीने येथे छानपैकी मम्मी अशा आता भाकरी बनवत आहे. तर आईच्या हाताच्या भाकरी या खूपच बारीक असतात, त्या मलाही जमत नाही अजून, मी कितीही बारीक करण्याचा प्रयत्न करते पण शेवटी आईच्या हाताची भाकरी ती भाकरीच असते. म्हणूनच येथे आईने छानपैकी असे भाकरीचे पीठ रगडून मस्तपैकी ते हळूहळू हळू फिरवत छानपैकी अशी भाकर तयार करून घेतलेली आहे. तर येथे मस्तपैकी बारीक चटकदार अशी आपली ही भाकरी तयार झालेली आहे आणि गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा तापलेला आहे आणि आता आईने ती भाकर मस्त तव्यावर टाकून घेतलेली आहे. बघा, आपली भाकर एखाद्या वेळेस तव्यावर जाऊ जाऊ तुटू शकते, पण त्यांच्याकडे ती कलाच असते. तर मस्त पैकी तव्यावर भाकर गेलेली आहे आणि दोन मिनिटांनी त्या भाकरीला जे पीठ असते ना तर त्यावर आपण पाणी लावून घ्यायचे आहे. तर पाणी हे पूर्ण पसरून लावायचे आहे. अशा पद्धतीने आईने हे सर्व भाकरीला पे पाणी लावून घेतलेले आहे. आणि आईने जे मध्ये उल उलटणीने जे हे केलेले आहे हो होल, तर ते का करतात, जेव्हा भाकर फुगते तर ती फुग फुगली जाते तर ते भाकर थोडी कच्ची राहिली जाते आणि ते काहीतरी पूर्वीचे शास्त्र आहे ते मलाही नाही माहिती. तर अशा पद्धतीने ती भाकर नंतर उलट करून घेतलेली आहे आणि भाकर पूर्णपणे एका बाजूने शिजली गेलेली आहे आणि नंतर आईने ती गॅसवर दोन्ही बाजूने जिथे जिथे कच्ची असेल तिथे ती छानपैकी अशी भाजून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही येथे मस्तपैकी भाकरीला पाप वरती पापड आलेला आहे आणि तो पा कडक कडक पापड तर खूपच छान लागतो खायला गरमागरम. आणि येथे एका साईडला आपली ही भाजी शिजत आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला येथे मस्तपैकी अशी असा रस्सा घट्ट झालेला आहे आणि छानपैकी अशी तरीसुद्धा आलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी असे वांगे शिजण्यावर आलेले आहेत, थोडेसे बाकी आहेत तरी आई आता इथे पुन्हा राहिलेल्या भाकरी करून घेत आहे. तर वांगे मी येथे चेक करत आहे. तर वांग्याचे देठला नेहमी चेक करायचे की वांगे शिजले आहे की नाही. तर मी देठ दाबून बघितले आणि देठ छानपैकी असे शिजले गेलेले आहे. दाबले गेले म्हणजेच आपली भाजी ही छानपैकी अशी शिजून तयार झालेली आहे. तर तुम्ही येथे बघू शकतात मस्तपैकी भाजीला वरती तरी आलेली आहे आणि छानपैकी अशी घट्टसर अशी भाजी तयार झालेली आहे. आणि मम्मीने येथे डालकी भरून येथे छानपैकी अशा भाकरी बनवलेल्या आहेत आणि एकदम बारीक किती मस्त अशा या भाकरी दिसत आहेत. आणि आता मस्तपैकी आता आपण इथे ताट तयार करून घेऊयात. मस्तपैकी अशी वांग्याची भाजी, भाकरी, पापड, मुळा छानपैकी गावाच्या पद्धतीने येथे जेवण तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझ्या आईच्या हाताची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि तुम्हीसुद्धा आमच्या या गावाच्या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. आता इथे प पप्पा आणि गुरु जेवण करायला बसलेले आहेत, त्यांना मी वाढून दिलेले आहे आणि आम्हीसुद्धा येथे एका साईडला आता जेवण करायला बसणार आहोत. मम्मी तोपर्यंत भाकरी बनवत आहे आणि आम्हाला गरमागरम खायला दिलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात आधी तुम्हाला दिसतील. आता भेटूयात आपण पुन्हा नेक्स्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.